नमस्कार. मनमोकळे शब्दयात्री ह्या कार्यक्रमामध्ये मी डॉक्टर मृण्मयी भजक सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. मनमोकळ्या शब्दयात्रींच्या या प्रवासामध्ये आज आपण एका अशा शब्दयात्रीला भेटणार आहोत जे दहा पुस्तकांचे लेखक आहेत आणि ह्या दाही पुस्तकांचा विषय एकच आहे. हा विषय आहे एका खेळावरती. आपल्या सर्व भारतीयांचा एक आवडता खेळ म्हणजे क्रिकेट आणि क्रिकेटभोवती ही दाही पुस्तकं लिहिलेली आहेत. यामध्ये भारतीय क्रिकेटचा इतिहास आहे, भारतातले महत्त्वाचे क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर, सुनील गावस्कर, राहुल द्रविड यांची चरित्र आहेत आणि अनेक क्रिकेटवरची महत्त्वाची आणि रोचक पुस्तकं त्यांनी लिहिलेली आहेत. आज आपल्याबरोबर आहेत ह्या क्रिकेटवरच्या दहा पुस्तकांचे लेखक देवेंद्र प्रभुदेसाईजी. नमस्कार.
नमस्कार.
कार्यक्रमात अगदी मनापासून स्वागत करते आपलं. आणि एक वेगळा विषय आहे लेखन. आपण जेव्हा म्हणतो तेव्हा त्यामध्ये कथा, कादंबऱ्या किंवा इतर असतातच, पण खेळांविषयी लिहिणं ही एक वेगळी गोष्ट आहे. त्यासाठी त्या खेळामधलं ज्ञान तर आवश्यक असतंच, पण त्या त्यामधला पूर्ण वावरही गरजेचा असतो. आणि तुम्ही गेल्या तीस वर्षापासून क्रिकेटशी निगडीत अनेक गोष्टींमध्ये सक्रिय तुमचा त्याच्यामध्ये सहभाग आहे. तर मुळात क्रिकेटकडे तुम्ही कसे वळलात आणि क्रिकेट ह्या प्रांतात तुमचा प्रवेश कसा झाला हे आम्हाला ऐकून जाणून घ्यायला आवडेल.
एकोणीसशे ऐंशीच्या दशकात मी लहानाचा मोठा झालो मुंबई शहरात आणि त्यावेळेस फक्त एकच खेळ खेळला जायचा, तो म्हणजे क्रिकेट.
हम्म, हम्म, हम्म.
तर सगळ्या मुलांसारखं मला सुनील गावस्करांसारखी बॅटिंग करायची होती आणि कपिल देवसारखी बॉलिंग करायची होती. एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये आपण वर्ल्ड कप जिंकलो तर ते एक मेजर एक इन्स्पिरेशन होतं.
हम्म. खरंय.
आणि तेव्हाच काय झालं की मला वाचनाची आवड पण झाली आणि वाचनानंतर लिखाणाची पण आवड एक झाली की काही लोकांना तो एक नॅक असतो, एक मला ते आवडायला लागलं, म्हणजे वाचन आणि मग लिहिणं आणि क्रिकेटबद्दल वाचणं आणि क्रिकेटबद्दल लिहिणं.
हम्म, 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 हम्म. बरं.
आणि मला आठवतंय की शाळेत असताना मी दरवर्षी शाळेचं जे आमचं मॅगझिन होतं त्याच्यासाठी मी क्रिकेटवरती लेख लिहायचो, अगदी रिसर्च करून आणि वेगवेगळ्या सब्जेक्ट्सवरती मी लिहायचो.
बरं. हम्म, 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 हम्म.
पण माझं एकही आर्टिकल शाळेच्या मॅगझिनमध्ये छापलं जायचं नाही, कारण मला सांगितलं जायचं की क्रिकेटच्या आर्टिकल्स कोणाला मध्ये कोणाला इंटरेस्ट नाही, कोणी वाचणारही नाही.
छापलं गेलं नाही. बरं. बापरे,
आणि आता दहा पुस्तकं आहेत माझी क्रिकेटवरती.
क्या बात है. <laughs> तर तसंच कुठेतरी आपण जेव्हा लहान असतो तर तेव्हापासून ते बीज कुठेतरी रुजलेलं असतं आणि मग नंतर पुढे त्याचं एक छान असं फळामध्ये रूपांतर होतं.
बरोबर.
तुमचं शिक्षण हे वेगळ्या विषयातलं आहे, म्हणजे तुम्ही टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सेसमध्ये शिक्षण घेतलं आणि क्रिमिनॉलॉजीसारखा अतिशय एक अवघड असा विषय सामान्यांना वाटणारा तो तुम्ही निवडला होता आणि तिथून क्रिकेटसारखा जो सगळ्यांना आवडणारा विषय असा, तर त्यामध्ये कसे आलात, तर तो किस्सा पण आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
तर आता क्रिकेट वाचनाची क्रिकेटच्या वाचनाची आवड होती, लिखाणाची आवड होती आणि क्रिकेट खेळायची पण आवड होती लहान असताना.
हं. हां, हां.
पण टॅलेंट वाईज थोडासा मी वीक होतो क्रिकेटच्या बाबतीत. आणि मुंबईसारख्या शहरात जर तुम्हाला क्रिकेट ह्या खेळात काही अचीव करायचं असेल तर दहापैकी दहा मार्क मिळणं पण सफिशियंट नाही आहे, तुम्हाला दहापैकी पंधरा मार्क मिळवता आले पाहिजेत.
हं, हं. हं.
आणि मी मला वाटतं दहापैकी तीन किंवा चार मार्काच्या रेंजमध्ये होतो तर त्या खेळात, तर त्यामुळे क्रिकेटमध्ये काय माझं झालं नाही.
खेळामध्ये. हं, हं, हं.
आणि मग शाळा, कॉलेज, कॉलेजनंतर पोस्ट ग्रॅज्युएशन, तर मी टी आय एस एसला गेलो देवनारला आणि तिथे मी हे माझा मास्टर्स प्रोग्राम कंप्लीट केला in social work with a specialization in criminology and correctional administration.
हं. बापरे!
आर्थर रोड जेलमध्ये मी माझा फील्ड वर्क केला फायनल इयरला आणि मी एन जी ओ सेक्टरमध्ये नोकरी घेतली.
हं. हं, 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 हं. बरं.
डॉक्टर किरण बेदी ज्या पोलीस ऑफिसर आहेत, तर त्यांचं एक दिल्लीत ऑर्गनायझेशन होतं इंडिया व्हिजन फाउंडेशन, तर त्याचं मुंबईचं काम मी सांभाळत होतो.
हो. हं, हं.
आणि मध्येच झालं काय की माझे काका आहेत एक एस के पालेकर, आणि त्यांनी माझ्या वडिलांना कॉन्टॅक्ट केलं आणि त्या दोघांनी मला सांगितलं की सुमेध शहा म्हणून एक आहेत जे प्रोफेशनल मॅनेजमेंट ग्रुप नावाची कंपनी आहे, त्याचे ते हेड आहेत, तू जरा त्यांना जाऊन भेट.
हं, हं. हं.
आणि प्रोफेशनल मॅनेजमेंट ग्रुप ही कंपनी मला लहानपणापासून माहिती होती, कारण सुनील गावस्कर जे माझे हिरो होते त्यांनी आणि सुमेध शाह सरांनी ही कंपनी एकोणीसशे पंच्याऐंशी साली स्थापित केली होती.
हं.
प्रोफेशनल मॅनेजमेंट ग्रुप ही इंडियातली पहिली स्पोर्ट्स स्पॉन्सरशिप आणि स्पोर्ट्स मार्केटिंग कंपनी होती.
बरं.
तर मी असंच गेलो त्यांना भेटायला, कारण मला सांगितलं होतं जाऊन भेट त्यांना.
हं, हं.
आणि मिस्टर शहा मला तिकडे पी एम जीच्या ऑफिसमध्ये भेटले आणि ते माझ्याबरोबर क्रिकेटबद्दल गप्पा मारायला लागले. मी लहान होतो तेव्हा मी ही मॅच पाहिली होती आणि त्या मॅचमध्ये असं झालं होतं, आणि मला काही कळत नव्हतं की एक्झॅक्टली काय चाललंय.
अच्छा.
आणि ते ज्या ज्या मॅचेसबद्दल मला सांगत होते त्यांच्या लहानपणच्या, तर मी त्यांना सांगत होतो की सर तुम्ही जे सांगताय ते माझ्या आजोबांनी मला लहानपणी त्या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, म्हणजे मला माहिती आहे की तुम्ही काय कुठच्या गोष्टी सांगताय वगैरे.
वाह! हं, हं, हं. हं.
तर असं बोलता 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 मध्येच ते मला म्हणाले की मी विचार करत होतो पेपरात एक ॲड देण्याचा, आणि त्या ॲडमध्ये मी असं लिहिणार होतो की तुम्हाला जर असं वाटत असेल की तुम्ही तुमचं पूर्ण आयुष्य क्रिकेट फॉलो करण्यात घालवलं आहे, वाया घालवलेलं आहे, तर ही नोकरी तुमच्यासाठी आहे.
बरं. हं.
वाह!
आणि मग त्यांनी बरंच एका फिल्मी स्टाईलमध्ये असा एक एक पॉज घेतला आणि त्यांनी माझ्याकडे बघितलं आणि ते म्हणाले, मला आता ती ॲड द्यायची गरज नाही. आणि असं त्यांनी मला तो जॉब ऑफर केला.
हं, हं. क्या बात!
इतक्या वर्षानंतर, म्हणजे मी क्रिकेटची स्वप्न सगळी सोडली होती, लिखाण वगैरे काही नाही, की आता नोकरी आहे आणि पण लग्न पण झालं होतं.
हं. हं.
पण सडनली मला हा एक ही एक संधी मिळाली की माझी जी पहिली पहली मोहब्बत जे म्हणतात, तर त्याच्याबरोबर परत असोसिएट होण्याची मला संधी मिळाली क्रिकेटबरोबर.
हं, हं, हं.
आणि त्यामुळे मी तो जॉब घेतला.
हं, हं, हं.
आणि तिकडे कसं झालं की कॉन्टेंट रिलेटेड म्हणजे प्रोफेशनल मॅनेजमेंट ग्रुप बरंच क्रिकेट आणि क्रिकेटर्स बरोबर काम करत होतं आणि त्याच्यात बरंच लिखाणाचं काम होतं, स्क्रिप्ट्स लिहिण्याचं काम होतं. आणि मला क्रिकेटची आवड आणि माहिती असल्यामुळे आणि लिखाणाची आवड असल्यामुळे मी त्या दोन्ही गोष्टी मला जोडता आल्या आणि तसा तो प्रवास सुरू झाला.
हं. वाह! वाह! किती छान ना. म्हणजे खरंच आजही आपल्या देशात अशी अनेक मुलं आहेत की ज्यांना खरंच असं जे असे क्रिकेट प्रेमी असतात किंवा क्रिकेटला वाहिल्यासारखे असतात. आणि तुम्ही जो मगाशी त्या एक शब्द वापरला की क्रिकेटच्या मागे धावण्यात आपलं आयुष्य वाया गेलेलं आहे, अशी अनेक मुलं असतात. आणि तो क्षण तुमच्यासाठी नक्कीच एक आयुष्याला कलाटणी देणारा असा क्षण होता. आणि त्यानंतर तुम्ही सुनील गावस्कर यांच्या कंपनीबरोबर तर काम केलंच, पण तुमची भेट झाली त्यांच्याशी. तर ही भेट अर्थातच आज अनेकांसाठी एक ज्याला आपण म्हणतो की स्वप्नातली भेट वगैरे अशी असणार होती.
माझ्यासाठी पण स्वप्नातलीच भेट होती, स्वप्नातली भेट होती, कारण आयु कधीच भेट झाली नव्हती.
तुमच्यासाठी काय होती? <laughs> हां, हां.
मी कॉलेजमध्ये असताना मी आणि माझ्या मित्रांनी त्यांच्यावर एक असाइनमेंट तयार केलं होतं आणि त्याच्यासाठी आम्हाला बक्षीस मिळालं होतं.
बरं.
तर मी ती असाइनमेंट मला मला मिस्टर शाहनी सांगितलं की झा मला तुला जॉब तर द्यायचा आहे, पण दोन दिवसांनी he sits here असं त्यांनी एका खुर्चीकडे बोट दाखवलं आणि मला सांगितलं त्यांच्या केबिनमध्ये.
हं, हं, हं. हं, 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 हं.
तर मी त्यांना विचारलं, who sits here? ते म्हणाले, सुनील सिट्स here.
ओ.
तर मग ते म्हणाले, दोन दिवसांनी ये, गावस्कर सरांना भेट.
हं, हं, हं.
तर मला दोन दिवस मी झोपू शकलो नाही, पण मी त्यांना जेव्हा भेटायला गेलो तेव्हा मी ते कॉलेजचं माझं जुनं असाइनमेंट घेऊन गेलो. आणि मला अजून आठवतंय की मी त्यांच्या केबिनमध्ये जेव्हा शिरलो तेव्हा ते काहीतरी लिहित होते आणि त्यांनी असं मा वळून बघितलं माझ्याकडे आणि त्यांनी हात पुढे केला, हाय, I am Sunil.
हं. बरं.
तर अशी अशी ती सुरुवात झाली.
ओहो! <chuckles>
आणि मग आमच्या गप्पा झाल्या. त्यांनी मला त्यांनी ते पूर्ण असाइनमेंट जे मी बनवलं होतं त्यांच्यावर, ते प्रत्येक पान, ते मला असं वाटलं की ते प्रत्येक पान वाचतायत आणि त्याचा अभ्यास करतायत.
हं.
आणि मग सगळं झाल्यानंतर त्यांनी मला काही क्रिकेटशी रिलेटेड काही प्रश्न विचारले की वेस्ट इंडिजचा संघ एकेकाळी खूप बलाढ्य होता, स्ट्रॉंग होता, पण आता जरा तो डिक्लाईन झालाय, तर तुला का वाटतो तो का डिक्लाईन झालाय वगैरे असे काही प्रश्न विचारले.
हं, हं.
आणि त्या प्रश्नाची मी माझ्या हिशेबाने उत्तरं दिली. आणि मग झालं, मला लेटर ऑफ अपॉइंटमेंट मिळालं आणि मला मी सुरुवात केली तिकडे.
वाह!
तर माझ्या पूर्ण करिअरचा जो एक पाथ होता तो पूर्ण बदलला गेला.
हं, हं. नक्कीच. आणि आत्ता मी असा विचार केला की असाइनमेंट तुम्ही कॉलेजमध्ये असताना केली होती. बरं, त्यावेळी रिसर्च करणं हे नक्कीच आजच्या एवढं सोपं नव्हतं, कारण आज आपल्याला अनेक माध्यमं आहेत ना रिसर्च करायला, की अगदी आपल्या एका क्लिकवर आपल्याला अनेक गोष्टी उपलब्ध आहेत, माहिती उपलब्ध आहे.
बरोबर.
आणि त्यावेळीचा जो रिसर्च होता तो मला वाटतं एक खऱ्या अर्थाने ज्याला आपण रिसर्च असं म्हणतो, संशोधन, ते असावं आणि ते अर्थातच ज्यांच्यावर संशोधन केले त्यांना ते दाखवणं ही पण खूप छान गोष्ट. त्यानंतर बी सी सी आयमध्ये तुम्ही जो मीडियाचे हेड होतात किंवा मीडियाचा जो भाग होता कॉर्पोरेट अफेअर्स, ते संपूर्ण सांभाळत होतात. ते सगळं करत असताना आपण पुस्तक लिहावं किंवा पुन्हा लेखनाकडे वळावं, तर ह्याच्यासाठी मला वाटतं काही योग ही यावे लागत असतील, तर काय झालं त्याचं?
हो हो योग तर यावा. तर पी एम जीमध्ये म्हणजे प्रोफेशनल मॅनेजमेंट ग्रुपमध्येच असताना माझी भेट झाली प फॉर्मर इंटरनॅशनल अंपायर पिलू रिपोर्टर ह्यांच्याबरोबर. ते ऐंशीच्या दशकात ते अंपायरिंग करायचे आणि ते बऱ्याच वेळा ऑफिसमध्ये यायचे आणि पारसी असल्यामुळे त्यांना तो एक गोष्ट सांगण्याचा एक सेन्स त्यांना जबरदस्त होता त्यांच्यात.
हो हो.
तर ते तर ते जे आम्हाला किस्से सांगायचे, म्हणजे आम्ही हसत म्हणजे लोळायचो जमिनीवरती त्यांचे सगळे किस्से ऐकून.
हम्म हम्म हम्म.
तर मी त्यांना एकदा विचारलं की सर, तुमच्याकडे इतके किस्से आहेत तुमच्या अंपायरिंगच्या दिवसातले, तुम्ही पुस्तक का नाही लिहित? कारण त्या काळी बरं अंपायर्सनी पुस्तकं लिहिली नव्हती, म्हणजे फार एक एक किंवा दोन अंपायर्स होती ज्यांनी ऑटोबायोग्राफी, आत्मचरित्र लिहिलं होतं स्वतःचं.
अच्छा अच्छा.
तर ते मला म्हणाले की मी एका वहीत असंच काही गोष्टी लिहिलेल्या आहेत पण त्याला स्ट्रक्चर नाही आहे. तर मी त्यांना म्हणालो की तुम्ही पुढच्या वेळेस जेव्हा याल तेव्हा ती वही घेऊन या, मी बघतो, आपण काहीतरी प्रयत्न करूया. तर त्यांनी ती वही मला दिली आणि मी स्ट्रक्चर केलं आणि मग मला वाटायला लागलं की ह्याच्यात पुस्तकाचं पोटेन्शियल आहे.
हम्म हम्म हम्म.
आणि प्रोफेशनल मॅनेजमेंट ग्रुपमध्ये काम करत असल्यामुळे गावस्कर सरांची जी सगळी पुस्तकं आहेत, त्यांनी लिहिलेली पुस्तकं आहेत, ती रूपा पब्लिकेशन्सनी प्रकाशित केली होती. तर त्यामुळे मला ॲक्सेस होता रूपा पब्लिकेशन्सचा. तर श्री आर के मेहरा जे रूपा पब्लिकेशन्सचे हेड आहेत त्यांना मी कॉन्टॅक्ट केलं की former international umpire Piloo Reporter आहेत, त्यांचं पुस्तक आहे, तर तुम्ही ते प्रकाशित कराल का?
बरं. हम्म
तर आर के मेहरा सर म्हणाले की हो हो नक्कीच, कारण फार कमी अंपायर्सनी पुस्तकं लिहिलेली आहेत, तर डेफिनेटली I am interested. तर तसं ते झालं आणि मग त्या पुस्तकाच्या जोरावरती ऑफकोर्स ते रिपोर्टर सरांचं आत्मचरित्र होतं, मी त्यांना असिस्ट केलं त्या पुस्तकावरती.
हम्म हम्म.
आणि मग त्याच्यानंतर मग मला आर के मेहरा सरांनी संधी दिली राहुल द्रविडवर पुस्तक लिहायची आणि ते पुस्तक पण खूप गाजलं, the nice guy who finished first असं त्या पुस्तकाचं नाव होतं.
ओके.
ते दोन हजार पाच साली प्रकाशित झालं आणि दोन हजार अठरा साली आम्ही त्या पुस्तकाला अपडेट केलं.
बरं.
तर त्याला त्या पुस्तकाला तर नुकतीच वीस वर्ष पूर्ण झाली आहेत आणि अजूनही ते पुस्तक चालतंय असं म्हणता येईल.
खूप लवकर अ, राहुल द्रविड यांचं चरित्र लिहिलं असं नाही वाटलं?
त्यावेळेस त्यांचे परफॉर्मन्सेस इतके इतके टेरिफिक होते की असं वाटलं की आपण एक पुस्तक करावं. आणि मग आम्ही जेव्हा अपडेट केलं दोन हजार अठरामध्ये, तोपर्यंत त्यांचं रिटायरमेंट झालं होतं. ते इंडिया अंडर नाईन्टीन टीमचे कोच झाले होते आणि इंडिया अंडर नाईन्टीन टीमनी वर्ल्ड कप जिंकला ते कोच असताना.
राईट. हां.
तर मग आम्हाला वाटायला लागलं की ठीक आहे, हे पुस्तक आम्ही लिहिलं दोन हजार पाचमध्ये, त्याच्यानंतर सात वर्ष राहुल खेळला, दोन हजार बारामध्ये तो निवृत्त झाला, पण त्याच्या आणि त्याच्यानंतर तो अंडर नाईन्टीन टीमचा कोच झाला.
हं. हं, हं. हं.
तर हा जो एक काय तो पण आपण ह्या पुस्तकात दर्शवला पाहिजे, म्हणून मग आम्ही ते पुस्तक अपडेट केलं दोन हजार अठरा साली.
हं. हं, हं, हं. वाह! ओके. या सगळ्या अ, क्रिकेटपटूंसोबत तुमचं जे काही इंटरॅक्शन होत होतं, म्हणजे पुस्तकाच्या निमित्तानेच असं नाही पण एरवी देखील, तर ते कसं होतं?
तर आता पी एम जीमध्ये मी जेव्हा होतो तर तेव्हा असा तो काळ होता जेव्हा I C C म्हणजे जी क्रिकेटची ग्लोबल पेरेंट बॉडी आहे आणि बी सी सी I जी इंडियन क्रिकेट चालवतं, त्यांचे स्वतःचे ॲन्युअल अवॉर्ड्स नव्हते.
हो. हं.
तर प्रोफेशनल मॅनेजमेंट ग्रुपनी दोन प्रॉपर्टीज क्रिएट केल्या होत्या, एक इंटरनॅशनल अवॉर्ड्स आणि एक इंडियन क्रिकेटचे अवॉर्ड्स.
हं, हं, हं.
तर त्याच्यावरती मी काम करायचो आणि त्याच्यामुळे मला ह्या सगळ्या क्रिकेटर्सबरोबर, क्रिकेटचे जे ॲडमिनिस्ट्रेटर्स होते त्यांच्याबरोबर काम करायचा, त्यांच्याबरोबर बोलण्याची मला संधी मिळाली. आणि जेव्हा मी राहुल द्रविडचं पुस्तक लिहिण्याची मला संधी मिळाली तोपर्यंत ऑलरेडी पाच वर्ष मी त्या सेक्टरमध्ये काम केलं होतं.
हं.
तर त्यामुळे मी जेव्हा राहुलला इन्फॉर्म केलं की राहुल, मी तुझ्यावरती पुस्तक लिहितोय, I hope you have no objection, तर तो म्हणाला हां, तू लिहू शकतोस.
हं, हं. बरं.
राहुलनी किंवा नंतर गावस्कर सरांनी किंवा नंतर सचिननी ॲक्टिव्हली पुस्तकात भाग घेतला नाही, म्हणजे मी त्यांचे त्या पुस्तकासाठी इंटरव्ह्यूज घेतले नाही, पण तिघांनाही माहिती होतं की मी काय करतोय, मी काय लिहितोय. मी त्यांना सारखा इन्फॉर्म करायचो की मी ह्या ह्या लोकांना भेटलो, हे हे चालू आहे. तर मी त्यांना एक सारखा एक स्टेटस रिपोर्ट द्यायचो. आणि एक खूप चांगलं झालं की गावस्कर सर तर माझे बॉसच होते, तर तो प्रश्न नव्हता, पण सचिन आणि राहुल दोघांनी माझी प्रोफेशनल जर्नी बघितली होती.
हो.
प्रोफेशनल मॅनेजमेंटपासनं नंतर मी बी सी सी आयमध्ये गेलो, तर त्यांनी पण मला एका ज्युनियर मॅनेजरपासनं सिनियर मॅनेजर, मग बी सी सी आयचा media and corporate affairs manager, तो पूर्ण प्रवास त्यांनी त्यांनी बघितला होता. तर त्यामुळे मला वाटतं त्यांना एक विश्वास होता की ठीक आहे, हा माणूस आहे, हा चांगलं काम करेल, आपण जसे आपल्या क्षेत्रात प्रोफेशनल आहोत तसाच तो त्याच्या क्षेत्रात प्रोफेशनल आहे, तर तो चांगलं करेल.
बरोबर आहे.
आणि त्यामुळे या तीनही पुस्तकाचे जे लॉन्चेस झाले तर माझे जे तीन सब्जेक्ट्स होते ते तीनही लॉन्चेसला हजर होते.
हं, हं. हं. वाह! तुम्ही सुनील गावस्करजी यांच्यावर पुस्तक लिहिलं.
ज्यांनी सुनील गावस्कर यांचा खेळ पाहिलेला नाही आहे अशा पिढीसाठी देखील सुनील गावस्कर हे एक नाव असं आहे की क्रिकेटमधलं एक अतिशय ज्याला आपण म्हणू की सुवर्णाक्षरांनी कोरलेलं असं नाव आहे भारतीय क्रिकेटमध्ये. त्यांच्यावर पुस्तक लिहिणं ही नक्कीच एक वेगळी जबाबदारी देखील असेल आणि तुम्ही त्यांना बॉस म्हणूनही पाहिलेलं आहे, तर त्यामुळे तो अनुभव कसा होता तुमच्यासाठी?
रिसर्च करायला मला खूप आवडतं आणि जर क्रिकेटचा रिसर्च असेल तर म्हणजे खूप मजा येते.
बरं.
आणि मला वाटतं की काहीही करताना जर तुम्हाला मजा येत असेल आणि तुम्हाला असं वाटत नसेल की हे काम आहे, तर काहीही करता येतं.
हं. हं, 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 हं.
तर गावस्कर सरांच्या पुस्तकाचा रिसर्च किंवा सचिनवरती मी जे पुस्तक लिहिलं हिरो, त्याच्यावरती रिसर्च करताना मला खूप मजा येत होती, कारण गावस्कर सरांवर पुस्तक लिहिताना मला माझे शाळेचे दिवस आठवत होते.
बरं.
म्हणजे एखादं मला जुनं मॅगझिन सापडलं आणि ते मी चाळत होतो, वाचत होतो, तर तेव्हा मग मला आठवायचं की हे मॅगझिन जेव्हा मी वीस वर्षांपूर्वी वाचलं होतं, जेव्हा ते प्रकाशित झालं होतं, तेव्हा मी कुठे होतो, मी काय करत होतो. तर मी ॲक्च्युली माझं बालपण मी परत जगत होतो गावस्कर सरांवरती पुस्तक लिहिताना. आणि तसंच सचिनचं पुस्तक लिहिताना मी माझी कॉलेजची वर्ष परत जगली.
हं, हं.
कारण रिसर्च करायची, लोकांना भेटायची, न्यूजपेपर्स, मॅगझिन्स चाळायची, ती लहानपणापासून ती मला आवड होती. आणि जर रिसर्च करायची तुम्हाला ती आवड असेल तर मग जसं मी म्हणालो मजा येते काम करायला आणि आवडत्या विषयावरती.
हं. आणि आवडत्या विषयातला रिसर्च. त्यानंतर आत्ता सध्या वानखेडे स्टेडियममध्ये सर्व क्रिकेट प्रेमींसाठी एक M C A Sharad Pawar museum क्रिकेटचं सुरू झालेलं आहे, त्याचे तुम्ही क्युरेटर आहात. तर हा पण एक नवीन आणि वेगळा पायंडा म्हणू किंवा मला वाटतं भारतातलं पहिलंच असं हे म्युझियम आहे, तर त्याबद्दलही आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
तर मुंबई क्रिकेट असोसिएशन ही मुंबई क्रिकेट चालवते गेली नऊ नव्वद पंच्याऐंशी नव्वद वर्ष आणि मुंबई ही इंडियातली सर्वात यशस्वी डोमेस्टिक टीम आहे.
हं, हं.
सर्वात जास्त इंडियाचे क्रिकेटर्स जे आहेत मुंबई शहराने दिलेले आहेत. त्यात बारा इंटरनॅशनल कॅप्टन्स आहेत जे मुंबईकर होते आणि जे इंडियासाठी खेळले आणि त्यांनी इंडियाचं नेतृत्व केलं. रणजी ट्रॉफी जी आपली मेन डोमेस्टिक कॉम्पिटिशन आहे ती मुंबईनी बेचाळीस वेळा जिंकली आहे नव्वद वर्षात. जी जी दुसरी सर्वात यशस्वी टीम आहे ती आहे कर्ण कर्नाटका आणि कर्नाटकाने रणजी ट्रॉफी आठ वेळा जिंकली आहे.
हं, हं. हं.
म्हणजे बेचाळीस आणि आठ हा फरक आहे दोन टीम्समध्ये.
फरक आहे. हं.
तर इतके किस्से आहेत, इतक्या गोष्टी आहेत, इतके महान दिग्गज क्रिकेटर्स मुंबईने इंडियाला दिलेले आहेत. काही असे क्रिकेटर्स जे इंडियासाठी खेळले, जास्त खेळले पाहिजे होते पण इंडियासाठी कमी खेळले, मुंबईसाठी खूप खेळले. आणि असेही काही क्रिकेटर्स जे ज्यांनी मुंबईसाठी खूप कॉन्ट्रीब्यूट केलं पण अनफॉर्च्युनेटली ते इंडियासाठी खेळू शकले नाहीत.
बरं.
तर मुंबईची जी पूर्ण क्रिकेटची जी आपण त्याला इकोसिस्टम म्हणू शकतो, ज्याच्यात क्रिकेटर्स, ॲडमिनिस्ट्रेटर्स आणि जो पाया आहे म्हणजे मैदानं, school cricket, club cricket, corporate cricket, त्या सगळ्याला प्रस्तुत करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे ह्या म्युझियममध्ये.
हं, हं, हं.
हे म्युझियम पहिलं, जसं तुम्ही म्हणालात, हे भारतातलं पहिलं म्युझियम आहे जिथे आम्ही गायडेड म्युझियम टूर देतोय आणि गायडेड वानखेडे स्टेडियमची टूर देतोय. तर आम्ही जेव्हा ह्या म्युझियमवर काम सुरू केलं आणि मुंबई आणि इंडियाच्या क्रिकेटर्सना आम्ही कॉन्टॅक्ट केलं की आम्हाला तुमच्या कलेक्शन्समधनं अशा काही गोष्टी पाहिजेत ज्या आम्हाला म्युझियममध्ये डिस्प्ले करायच्या आहेत, तर सगळ्यांनी अगदी उत्स्फूर्तपणे त्याला रिस्पॉन्स केला की हे बऱ्याच वर्षापासूनच, बऱ्याच वर्षांपूर्वी झालं असतं तर चांगलं झालं असतं, बट ठीक आहे, बेटर लेट दॅन नेव्हर.
हं, हं, हं.
आणि सगळ्यांनी आपापल्या कलेक्शन्समधनं त्यांनी वापरलेल्या बॅट्स, जर्सीज, ब्लेझर्स, ग्लव्ज हे सगळं आम्हाला दिलं, स्क्रॅप बुक्स, आणि ते सगळं आम्ही म्युझियमच्या वेगवेगळ्या सेक्शन्समध्ये ते डिस्प्ले केलेलं आहे.
हं.
आणि मग आमच्या मनात विचार आला की आता हे म्युझियम तर वानखेडे स्टेडियममध्ये आहे आणि लोकांना एक ती क्युरिओसिटी असते वानखेडे स्टेडियमबद्दल. वानखेडे स्टेडियमला क्रिकेटची पंढरी, मुंबई शहराला क्रिकेटची पंढरी म्हटलं जातं.
हो.
तर मग आम्ही काय केलं आहे, आम्ही एक गायडेड म्युझियम टूर आणि एक गायडेड स्टेडियम टूर असं आम्ही सुरू केलं आहे की आधी म्युझियममध्ये या, पूर्ण म्युझियम बघा, सगळे सेक्शन्स बघा.
बरं, बरं. हं, हं, हं.
म्युझियममध्ये ठेवलेल्या प्रत्येक गोष्टीची एक गोष्ट आहे जी आम आम्ही आमचे गाईड्स तुम्हाला आम्ही सांगू. आणि ते झाल्यानंतर मग वानखेडे स्टेडियमला जायचं, तिकडच्या गोष्टी आम्ही तुम्हाला सांगणार आणि वानखेडे स्टेडियमच्या अशा एरियाजना तुम्हाला घेऊन जाणार जिकडे तुम्हाला जनरली जाता येणार नाही.
हं, हं, हं. बरं.
अशी ही ती टूर आहे आणि ती आता आम्ही सुरू केलेली आहे.
हं, हं, हं. म्हणजे एक क्रिकेटचं म्युझियम आणि त्या म्युझियम बरोबरच स्टेडियमची टूर.
हो,
बरेच लोक हे क्रिकेटची मॅच ही पूर्वी रेडिओवर ऐकायचे, आता टी व्हीवर बघतात. क्वचित कधीतरी स्टेडियममध्ये जाण्याची संधी देखील मिळते आता. पण तुम्ही जसं म्हणालात की अशा ज्या अनएक्सप्लोर्ड जागा आहेत तिथल्या सहसा कोणी आपण जात नाही किंवा जाऊ शकत नाही, तर अशा देखील ह्या टूरमध्ये बघायला मिळतात. खूप खूप अभिनंदन तुमचं की छान, आणि ही मुंबईकरांसाठी देखील एक खूप छान संधी आहे क्रिकेट प्रेमींसाठी.
धन्यवाद.
हे सगळं म्हणजे हा सगळा क्रिकेटमधला तुमचा प्रवास सुरू होता, त्याचबरोबर लेखनही सुरू होतं. कारण एवढ्या मला वाटतं की दहा पुस्तकं लिहिणं, ती पण क्रिकेटवर आणि ती पण संशोधन करून, रिसर्च करून लिहिणं, ही काही सोपी गोष्ट नक्कीच नाही आहे. आणि आत्ता तुम्ही एक पुस्तक लिहिलेलं आहे, रनिंग बिटवीन the wickets, काय सांगाल?
तर आम्ही जेव्हा रूपा पब्लिकेशन्सच्या टीमबरोबर माझी डिस्कशन झाली की आता पुढे काय करायचं, तर माझ्या डोक्यात एक असा विचार होता की एक हिस्ट्री ऑफ इंडियन क्रिकेट लिहायची, मेन्स टीमची हिस्ट्री, कारण विमेन्स टीमची हिस्ट्री थोडी नवीन आहे, तर ते त्याच्यावरती पण पुस्तक लिहू काही वर्षांनी, पण मेन्स क्रिकेटची जी हिस्ट्री आहे ती जास्त आहे.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
तर एक असं पुस्तक लिहायचं जे हिस्ट्रीवर असेल, पण ते हिस्ट्रीवरचं पुस्तक वाटलं नाही पाहिजे.
हम्म.
कारण हिस्ट्री म्हटलं तर अनफॉर्च्युनेटली आज आपण अशा जगात राहतोय की लोकांना थोडं थोडीशी भीती वाटते की बापरे, हिस्ट्री आम्हाला नाही, ते आम्हाला इंटरेस्ट नाही आहे, किंवा हां जड असेल.
खूप बोजड असेल असं वाटतं.
एखाद्या बुकशॉपमध्ये शेल्फवरती त्यांनी एक हिस्ट्री हा शब्द जरी वाचला आणि असं ते जाड पुस्तक असलं तर ते त्या पुस्तकाकडे बघणार पण नाहीत.
हम्म.
तर ऑब्जेक्टिव्ह असा होता की एक असं पुस्तक लिहायचं जे इतिहासाबद्दल असेल पण ते त्याचा पेस थोडासा फास्ट असेल आणि सगळे ज्या ज्या मेन गोष्टी घडल्या, जे इंडियन क्रिकेटचे दिग्गज होते, फक्त क्रिकेटर नाही पण ॲडमिनिस्ट्रेटर्स आणि असे काही लोक ज्यांनी इंडियात स्पोर्ट्स स्पॉन्सरशिप सुरू केलं, अकॅडमीज सुरू केल्या, तर हे पुस्तक सगळ्यांबद्दल आहे पण एक एक फास्ट पेस्ड आहे, म्हणजे कुठेही ते अडकत नाही.
हम्म, हम्म. बरं.
तर हा एक प्र प्रयत्न आहे की एक खूप क्रिस्प फॉर्ममध्ये भारतीय क्रिकेटची गोष्ट सांगायची.
हम्म, हम्म, हम्म.
आपली जी पहिली टेस्ट मॅच झाली एकोणीसशे बत्तीस सालापासनं दोन हजार पंचवीसपर्यंत.
वा, म्हणजे मोठा कालखंड आहे, त्र्याण्णव वर्षांचा कालखंड हा एका पुस्तकामध्ये सामावलेला आहे.
हो.
नक्कीच. आणि खूप असे मला वाटतं की खूप रोचक आणि ज्याला आपण म्हणतो की जे सर्वसामान्यांना माहिती नसतात असे किस्से ह्या पुस्तकामध्ये आहेत. आणि एकूणच मला वाटतं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की एक संपूर्ण प्रवास भारतीय क्रिकेटचा हा खूप महत्त्वाचा असा या पुस्तकामध्ये मांडलेला आहे. तुम्हाला असं नाही कधी वाटलं की क्रिकेट सोडून इतर कुठल्या विषयावर लिहावं?
फिल्म्स हा माझा अजून एक एरिया ऑफ इंटरेस्ट आहे.
हम्म.
तर कधीतरी मला आवडेल की हिंदी फिल्म्सवर काहीतरी लिहावं असं, पण क्रिकेट हा इतका म्हणजे विशाल सब्जेक्ट आहे की अजून पण त्याच्यात त्याच्यावरती बरंच काम करता येईल आणि काही नवीन सब्जेक्ट्स आहेत माझ्या डोक्यात.
हम्म.
तर सध्या तर क्रिकेटवरतीच लिहीन मी.
आता आगामी आम्हाला काय बघायला किंवा वाचायला मिळणार आहे पुस्तक, असं काही आता सध्या आहे डोक्यात?
सध्या काही नाही, कारण दोन तीन आयडियाज आहेत जे जे मी डिस्कस करतोय, तर पुढच्या काही महिन्यात ते क्रिस्टलाइज होईल आणि काय करायचं ते बघू. पण सध्या माझी प्रायोरिटी आहे, मी ह्या एम सी ए शरद पवार क्रिकेट म्युझियमचा क्युरेटर आहे, तर सध्या प्रायोरिटी अशी आहे की जे लोक गायडेड टूर्सला येणार आहेत म्युझियम आणि स्टेडियमचा, त्यांचं त्यांना सगळी इन्फॉर्मेशन द्यावी, माझी जी टीम आहे त्या टीमला गाईड करावं आणि म्युझियम नीट सुरळीतपणे चालू आहे त्याची काळजी घ्यावी.
हम्म. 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 नक्कीच. आणि हाही एक खूप महत्त्वाचा भाग आहे पुस्तकांबरोबरच. पुस्तकं जशी आपण म्हणतो की ती नंतरही वाचली जातात, म्हणजे मॅच सुरू होते संपते काही तासांनी, पण पुस्तकं ही अनेक दिवस अनेक महिने कदाचित पुढच्या पिढीपर्यंत पण टिकून राहतात. आणि तसंच म्युझियमचं देखील आहे की ती देखील एक दीर्घकाळ ज्याला आपण म्हणतो की अशी गोष्ट आहे. सर, ह्या चार पुस्तकांबद्दल आपण बोललो, म्हणजे सचिन तेंडुलकर, सुनील गावस्कर, राहुल द्रविड ह्यांची चरित्र आणि त्याचबरोबर भारतीय क्रिकेटचा इतिहास, या चार पुस्तकांबद्दल बोललो. पण आणखी तुमची सहा पुस्तकं आहेत, तर त्याबद्दल आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
तर सर्वात पहिलं म्हणजे पिलू रिपोर्टर सरांचं जे आत्मचरित्र, ज्याच्यावर मी त्यांना असिस्ट केलं, ज्यांनी सुरुवात झाली, मग मी वर्ल्ड कप्सवर काही पुस्तकं लिहिलेली आहेत. म्हणजे वर्ल्ड कपचे जे ज्या खूप चांगल्या मॅचेस झाल्या होत्या, एक्सायटिंग मॅचेस झाल्या होत्या, ती तशी दोन तीन पुस्तकं आहेत. आणि प्रोफेसर रत्नाकर शेट्टी जे बी सी सी आयचे माजी चीफ ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर होते, माझे बॉस होते, त्यांनी दोन हजार एकवीस बावीस साली पुस्तक लिहिलं त्यांच्या बी सी सी आयच्या कारकिर्दीवर.
हं.
तर त्या पुस्तकावरती मी त्यांना असिस्ट केलं.
बरं, बरं.
त्या पुस्तकाचं नाव आहे On Board My Innings as an Administrator.
हं, हं, हं.
तर ते एक पुस्तक, त्याच्यावर काम करायला खूप मजा आली, कारण प्रोफेसर शेट्टी जे माझे बॉस होते आणि मला नाही वाटत की बी सी सी आयबद्दल आत्तापर्यंत कोणी पुस्तक लिहिलेलं आहे.
हं.
तर बी सी सी आयमध्ये जे आत कॉरिडॉर्सच्या आत जे काय होतं किंवा बोर्ड रूम्सच्या आत जे काय होतं, ॲन्युअल जनरल मीटिंगच्या आदल्या दिवशी कुठचे लोक काय करतात, पार्टी बदलतात, ग्रुप्स बदलतात, किंवा टीमच्या सिलेक्शनच्या वेळेस काय होतं, किंवा टीम जेव्हा दौ दौऱ्यावर जाते आणि काही कॉन्ट्रवर्सीज होतात, त्या कॉन्ट्रवर्सीज कशा हँडल केल्या जातात, तर ह्या ज्या सगळ्या आतल्या गोष्टी आहेत, तर त्या ते पुस्तक त्या त्याच्याबद्दल आहे आणि त्याच्यावरती काम करायला खूप मला मजा आली.
हं, हं. हं, हं. वा. खेळ हे खेळले जातात, पाहिले जातात, त्याच्यावर चर्चा केल्या जातात, पण खेळ हे पुस्तकातही येतात, खेळांविषयी लिहिलं जातं, वाचलं जातं आणि अर्थातच पुस्तकं ही फक्त त्या काळापुरती नसतात, तर पुढच्या अनेक वर्षांसाठी ती वाचकांसाठी उपलब्ध असतात. तर अशी खेळाविषयी, क्रिकेटविषयीची दहा पुस्तकं, या दहा पुस्तकांचे लेखक देवेंद्र प्रभुदेसाई सर, आज आपण इथे आलात आणि खूप छान आम्हाला ह्या सगळ्या पुस्तकांचा प्रवास सांगितलात. तुमचा प्रवासही अतिशय रोचक होता की एका वेगळ्या शिक्षण शाखेमधून तुम्ही पूर्णपणे तुमच्या आवडत्या विषयाकडे वळलात. आणि खरं तर मला वाटतं की ही सगळी पुस्तकं म्हणजे एक ज्याला आपण म्हणतो की पॅशन किंवा एक ध्यास जो असतो, तर तो जो मनातून येतो, तर तो तुमच्या शब्दांमध्ये इथे उलगडलेला आहे. आणि आमच्या मनमोकळ्या शब्दयात्री ह्या कार्यक्रमात तुमच्याबरोबर आज मनमोकळ्या गप्पा मारता आल्या, त्याबद्दल आमच्या संपूर्ण दूरदर्शनच्या टीमतर्फे आपल्याला मनापासून धन्यवाद देते.
धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.